माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे हे शरद पवार गट सोडून इतर कुठल्या तरी पक्षात प्रवेश करणार आहे अशी चर्चा चालू आहे गेल्या 8 दिवसापासून.
राजकारणामध्ये चर्चा तर झालीच पाहिजे. चर्चाशिवाय तुम्हाला बघा, बरेच या समाजामध्ये जास्त लोकांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे. सध्या राजकारणात उत्सुकता असते. म्हणजे शेतात काम करणाऱ्या माणसाला सुद्धा मोदी साहेब काय करीत असताना त्याची चिंता असते. त्यामुळे ही चर्चा तर झालीच पाहिजे. आणि राजकारणात कुठली गोष्ट ठरवून होत नाही, ती वेळेला राजकारणातले काही निर्णय होत असतात. त्यामुळं तुम्ही जे वक्तव्य केलं त्याबाबत माझी आणि प्राजक्त तनपुरे साहेबांची काही भेट झालेली नाही. आता तुम्ही मला सांगितलं याचा अर्थ मला पहिलीच बातमी कळाली. तर मी तनपुरे साहेबांना विचारतो, दादा या अशी अशी बातमी मला कानावर आली, नेमकी काय भानगड आहे? आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर तुम्हाला शोधित येतो मी आणि तुम्हाला तिची माहिती देतो.